नमस्कार मंडळी, मी आदित्य शिंदे आणि आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्या पेपरचा लास्टचा दिवस. आता निघालो घरातनं. 12:05ची ट्रेन आहे आपली दिघ्यावरून डायरेक्ट पनवेल, पनवेलवरनं टॅक्सी, मग कॉलेज. चला. हो, नमस्कार मंडळी, आपण आता उतरलो पनवेलला. आपलं विमान सक्सेसफुली लँड झालं इकडे. आता आपल्याला याला टॅक्सी आली, तीच टॅक्सी स्टेशनच्या बाहेर उभी आहे तिकडे. मस्ती गेली. आता पनवेलमध्ये उतरलो आहे. आता चाललो आहे कळवा स्टेशन. इथं कळवा स्टेशन बोलतो, पनवेलला उतरलो. आता चाललो टॅक्सीवर. आता टॅक्सीने परत कॉलेजला जायचं, आपलं रोजचं रुटीन. पनवेल स्टेशनला उतरलेलो, बेकार भीती वाटत होती व्हिडिओ बनवायची, पण आज ठरवलं आहे, लोकांनी काही बोलू दे, कोणी किती कॅमेऱ्याकडे बघू दे, किती माझ्याकडे बघू दे, पण व्हिडिओ बनवायचा थांबायचा नाही. आज फुल कॅमेरा वर करून व्हिडिओ बनवायचा. कुणी आपल्याला काय बोललं तरी चालेल. आज काय होऊन जायचं, तिथे हसायचे ते हसतील लोक, पण आज फुल कॅमेरा वर घेऊन व्हिडिओ बनवायचे. जसे हा काय. आणि नॉईस कॅन्सलेशनसाठी विंडमफ पण लावला, बाहेरचा नॉईस बी नाही आला पाहिजे आपल्याला. तर आता आजच्या पेपरचा आता काय खास अभ्यास नाही झाला. सकाळी येताना 2 युनिट रिवाईज मारले. ओमकारला फोन केलेला, त्याने परत सगळे रिवाईज करून तर घेतले. Let's बघू आता कसा जातोय paper. एक minute. Okay, noise cancellation तर चालू आहे प्रॉपर. आता आज भाई लय खुश आहे, आज शेवटचा पेपर आहे. आज शेवटचा पेपर झाला की आमचं 7वी सेम संपली, मग राहिली एक सेम, ती पण मे महिन्यापर्यंत निपटून जाईल. एकदा का ती मे महिन्याची सेम संपली की आपले बी फार्म कंप्लीट. मग आपण आता इंडस्ट्रीमध्ये मस्त पैकी जॉब करणार भाई. फुल 25-30 हजार रुपयाचा जॉब भेटणार, फुल मजा मारायची. तसं नाही मंडळी, आता बी फार्म 7वी सेम आहे, 7वी सेम संपलो. आता परत यूट्यूबकडे 100% लक्ष द्यायला लागेल, कारण 6 महिने राहिलेत. 6 महिने जर यूट्यूबचं मॉनिटायझेशन नाही झालं तर मात्र अवघड होईल आपल्याला, कारण एज्युकेशन लोन जवळ 7-7.5 लाखाचं लोन आहे. त्याच्यात एज्युकेशन लोनचा 15-17 हजाराचा हप्ता बसेल. तो हप्ता 20-22 हजार रुपयाचा जर जॉब भेटला तर हप्ता काय भरणार आणि घरी काय देणार, परत लग्न करायचं आहे माझं. तर एक मिनिट. तर 15-20 हजाराच्या पेमेंटमध्ये काय हप्ता भरणार आणि काय सेविंग बिविंग करणार, इन्व्हेस्टमेंट कसे करणार. त्यासाठी आपल्या राहिलेला 6 महिन्यात 100% यूट्यूबला फोकस द्यायला पाहिजे, जेणेकरून ॲटलिस्ट आपला हा ब्लॉगिंग चॅनल जरी मॉनिटाईज झाला तरी काय टेन्शन नाही. हळूहळू एक एक पॅसिव्ह इन्कम चालू होऊन जाईल मग आपली.
आणि आपले दोन बाकीचे एक दोन चॅनल आहेतच अजून, एक फार्मसीचा, एक आपले मनचं आहे, त्याचं पण हळूहळू काम करू. आणि इतक्या दिवस काय व्हायचं, मी थोडे आळशीपणाने काम करायचं, 100% यूट्यूबला नाही द्यायचो ना, त्यामुळे सगळी गडबड होऊन जायची. पण आता ठरवले, आता अजिबात टाइमपास नाही करायचा. एक मिनटं. आता ठरवले, आता अजिबात टाइमपास नाही करायचा, पूर्ण शेड्यूल वाईज काम करायचं. दिवसाचं टार्गेट बनवायचे, रात्री दुसऱ्या दिवशीचे सगळे प्रॉपर एकदम शेड्यूल वाईज टार्गेट बनवायचे आणि ते 100% ट्राय करायचं की ते टार्गेट आपलं कंप्लीट झालेच पाहिजे, जेणेकरून ना यूट्यूबवर थोडी कन्सिस्टन्सी मेंटेन राहील. आणि एकदा का कन्सिस्टन्सी मेंटेन राहिली ना, ऑटोमॅटिक चॅनलला ग्रोथ भेटेल आपल्या. तर बघू आता आज रात्री, कालच थोडासा प्लॅन बनवला आहे शेड्यूलचा, तरी आज रात्री एकदम फायनल शेड्यूल बनवतो आणि जेणेकरून मग उद्यापासून मग त्याच्यावर काम करेल. एकाने आपल्या बिझनेस आउटलाईन पण काढली आहे, सध्या तरी लगेच रिव्हील नाही करणार तिला, कारण ते फुकट हवेत गोळ्या मारण्यापेक्षा ज्या दिवशी करू त्या दिवशी सगळं सांगेल. तर आता त्याची पण आउटलाईन बनवली आहे. चला भेटतो पेपर झाल्यावर, आता बसतो टॅक्सीत.
3 hours later.
नमस्कार मंडळी, आणि अशा प्रकारे आज आपला शेवटचा पेपर झालेला आहे. नमस्कार मंडळी, तर अशा प्रकारे आज आपला शेवटचा पेपर झालेला आहे. आता ॲक्च्युली पेपर सुटल्यावरच व्हिडिओ बनवणार होतो, पण पेपर सुटला एक तर आज पहिल्यांदा लगेच सुटल्या सुटल्या मॅडमने बोलवलं ऑफिसमध्ये, ते प्रेझेंटेशन्स त्या पुढच्या 13 तारखेला आमचा जो प्रोजेक्ट आहे फायनल इयरचा, त्याचं प्रेझेंटेशन आहे, ते प्रेझेंटेशनच्या बाबतीत मॅम सांगत होती. नंतर मग खाली येऊन पण मित्रांसोबत जरा ते डिस्कशन चाललेलं, कोण PPT बनवणार काय, ते सगळ्यामध्ये तिथला ब्लॉग घेतला राहिला. आणि खाली आला नशिबान आज पहिल्यांदा पटकन गाडी भेटली, गेल्या गेल्या मग गाडी भेटली, लगेच निघालो, पनवेल स्टेशनला पोचलो आणि पनवेल स्टेशनला बसलो मग ट्रेनमध्ये. मग आता दिघ्याला उतरलो, आता चाललो घरी. जवळपास सकाळी पेपर, आणि हा पेपर सांगायचं राहिलं, पेपर इतका भारी गेला आज पेपर. आणि आज आमच्या मॅडम होत्या, मॅडमने आम्हाला MCQ पण छापाय दिले. ते मॅडमने विचारलं येतं का काय MCQ, मुलांना अर्धे नाही देत. मग सांगितले, मग जवळपास आजच्या पेपरमध्ये 20 मार्क MCQचे फिक्स एकदम, थिअरीचे इकडचे करून 70 पैकी 50 एक मार्क आपल्याला आरामशीर तिकडे भेटून जातील आजच्या पेपरमध्ये. आणि एवढा खास काय अभ्यास झाला नव्हता आजच्या पेपरचा, ट्रॅफिकमुळे सगळी गडबड होऊन जाते. तर आता चाललो आहे घरी, आता 15-20 मिनटात घरी पोहोचून 8, 8:30पर्यंत, 8:30 नंतर परत मग आपलं डेलीचं दुकानाचं कलेक्शन करेन. मग आपला दिवस आता PC पण आला आहे, मग आता बाकी आपली सगळी कामं करायला चालू करेन. जसं तुम्हाला सकाळी सांगितलेलं आपलं शेड्यूलच्या बाबतीत, की इथनं पुढं शेड्यूल बनवून काम करायचं आहे.
तर मग आता इथनं पुढं शेड्यूल बनवून काम करायला चालू करेन, जेणेकरून आपल्या डिसिप्लिनमध्ये सगळी कामं होतील, सगळी कामं टाईम टू टाईम होत राहतील. मग आता उद्यापासूनच्या ब्लॉगमध्ये पहिला आपण ते शेड्यूल डिस्कस करू, काय करणार काय नाही, त्याच्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी. आणि आता आपलं इथनं पुढं टार्गेट राहील की ह्या 6 महिन्यात आपले दोन्ही चॅनल 100% मॉनिटायझेशन होऊन, ह्या पुढच्या एक 6 महिन्यात चॅनल मॉनिटायझेशन होऊन त्याच्यापासून एक पॅसिव्ह इन्कम चालू झाली पाहिजे. चला आता चाललो आहे घरी, भेटतो. जर कुठं बाहेर गेलो तर ब्लॉग घेणंच, नाही घेतलं तर मग आपला ब्लॉगचा शेवट असेल. तर मंडळी, अशा प्रकारे आपल्या दिवसाची सांगता झालेली आहे. आजचा दिवसाचा ब्लॉग इकडे संपवतो. आता मी आलेलो एक छोट्याशा दुकानाच्या कामासाठी, जे आपलं रेग्युलरचं काम असतं इकडे, ते काम झालेलं आहे. आता म्हटलं जर आलो तर ब्लॉग पण एंड करून जाऊ. तर अशा प्रकारे आपला आजचा ब्लॉग संपलेला आहे. तर मग उद्या भेटू.